आत्ताच निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजट दोन हजार चोवीस जाहीर केलेला आहे. याच्यामध्ये आठ महत्त्वपूर्ण मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहे. यात शेतकरी, तरुण, महिला आणि विद्यार्थी यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. तर पहिली अपडेट पाहूया. स्त्री शक्तीला प्रोत्साहन, महिलांना तीस कोटी रुपयाचे मुद्रा कर्ज दिले. दहा वर्षात उच्च शिक्षणात महिलांच्या नोंदणीत अठ्ठावीस टक्के वाढ. पी एम हाऊसिंगचा सत्तर टक्के भाग केवळ महिलांच्या मालकीचा आहे किंवा महिला संयुक्तपणे आहे. आता दोन नंबरची पाहूया. नवीन भारत गरिबीतून मुक्तीकडे. पंचवीस कोटी लोक बहुआयामी दारिद्र्यातून बाहेर आले. चौतीस लाख कोटी डीबीटीद्वारे हस्तांतरित. लाभाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात हस्तांतरित केली जाते. यामुळे सरकारचे दोन पॉईंट सात लाख कोटी रुपये वाचला असल्याचं या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे आता नवीन भारत गरिबीतून मुक्तीकडे जात असल्याचं सांगितलं आहे. आता तीन नंबरचे अपडेट पाहूया. लाखो घरांना मोफत वीज या ठिकाणी दिली जाणार आहे. हा एक सर्वात मोठा अर्थसंकल्पामध्ये निर्णय झाला आहे. छतावरील सौरीकरणाद्वारे एक कोटी कुटुंबांना दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज मिळेल. अपेक्षित बचत पंधरा हजार ते अठरा हजारपर्यंत कुटुंबांना. म्हणजे हा एक दिलासा देणारा मोठा अपडेट आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. स्वयंपूर्ण अन्न पुरवठदार व्हा. आता शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत अकरा पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना आर्थिक लाभ. शेतकरी सक्षमीकरणासाठी किमान आधारभूत किंमत एम एस पीमध्ये सतत वाढ. पी एम पीक विमा योजनेअंतर्गत चार कोटी शेतकऱ्यांना विमा संरक्षण आणि राष्ट्रीय कृषी बाजार ई नामने तेराशे एकसष्ट मंडई एकत्रित केला असल्याचं या अर्थसंकल्पापणे निर्मला सीतारामन यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. आता पाच नंबरची अपडेट पाहूया. उत्तम आरोग्यासाठी पुढाकार. अधिक वैद्यकीय महाविद्यालये स्थापन करण्यासाठी एक समिती स्थापन केली जाईल. आयुष्यमान भारत अंतर्गत आरोग्य सेवा कवच सर्व आशा कार्यकर्त्यांना वाढवलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींसाठी कर्करोगाचे लसीकरण. आता सहा नंबरची अपडेट पाहूया. सहा नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी F D I in the spirit of first develop of India दोन हजार चौदा आणि तेवीसमध्ये थेट विदेशी गुंतवणुकीचा ओघ पाचशे शहाण्णव अब्जावर पोचला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता सन दोन हजार पाच ते चौदामध्ये आवक टू एक्स राहिलेली असल्याचं या ठिकाणी जाहीरपणे व्यक्त करण्यात आलेले आहे. आता सात नंबरची अपडेट पाहूया. नऊ वर्षापासून शिक्षणात क्रांती, स्किल इंडिया मिशन.
एक पॉईंट चार कोटी युवक प्रशिक्षित झाले असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता पंचावन्न लाख कुशल, सात I T T S, सोळा I I T S, पंधरा एम्स आणि तीनशे नव्वद विद्यापीठे असल्याचं या ठिकाणी अर्थसंकल्प बजेट दोन हजार चोवीसमध्ये निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. आता शेवटची आठ नंबरची अपडेट पाहूया. माता आणि बाळांची उत्तम काळजी, एकात्मिक कार्यक्रम, माता आणि मूल एकत्रित करणे, आरोग्य योजना, अंगणवाडी अपग्रेडिंग, सुधारित पोषण आणि बालपणाची काळजी, you win platform, सुव्यवस्थित लसीकरण व्यवस्थापनासाठी एक नवीन प्रणाली, मिशन इंद्रधनुष्य बूस्ट विस्तारित लसीकरणासाठी प्रयत्न तीव्र झाला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.